नमस्कार आणि सप्रेम जय भीम. मी शिल्पा जाधव. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या उत्तरार्धाचा हा आहे चौथा भाग. या भागात आपण पाहणार आहोत काठमांडू बौद्ध धम्म परिषद आणि बौद्ध तीर्थक्षेत्रांची यात्रा.
काठमांडूला प्रयाण. काठमांडू येथे भरणाऱ्या बौद्ध परिषदेला पाटणामार्गे जाण्याचे आम्ही निश्चित केले होते. बारा नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दिल्लीहून सकाळच्या विमानाने पाटण्यासाठी साहेब, मी आणि डॉक्टर मालवणकर आम्ही तिघांनी उड्डाण केले. दुपारी दोनच्या सुमारास आम्ही पाटणा विमानतळावर उतरलो. आमच्या समवेत काठमांडू परिषदेला उपस्थित राहण्यासाठी माझा भाऊ बाळू चिटणीस आणि वराळे मुंबईहून रेल्वेने पाटण्याला येऊन विमानतळावर उपस्थित होते. साहेबांची प्रकृती बरी नव्हतीच मुळी, परंतु त्यांना परिषदेला उपस्थित राहण्याची आत्यंतिक ओढ लागली होती. आम्ही साहेबांना विमानातून उतरवून व्ही आय पी रूममध्ये नेले. त्यांची प्रकृती अगदीच बिघडली होती. मालवणकरांनी आणि मी त्यांना औषधोपचार केले, इंजेक्शन आणि गोळ्या दिल्या. त्यांना निवांत झोपविले. ते जवळजवळ तासभर निपचित पडून होते. नंतर मात्र ते स्वतः उठून बसले. तेव्हा त्यांना मी चहा आणि बिस्किटे दिली. त्यावेळी त्यांना थोडी तरतरी आली. तितक्यात काठमांडूकडे जाणाऱ्या विमानाची वेळ झाली. परत आम्ही दोघा तिघांनी मिळून साहेबांना विमानात बसविले. विमान काठमांडूच्या दिशेने झेपावू लागले, पण माझ्या मनात निरनिराळे विचार आणि विवंचना भराऱ्या मारू लागल्या, कारण साहेबांची प्रकृती अत्यंत खालावली होती. प्रवास लांबचा आणि परदेशात जायचे होते. विमानतळावरच उभारलेल्या शामियान्यात बँड पथकाच्या तालावर आमचे भव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर आम्हाला खास मोटारीने नेण्यात आले. आमची राहण्याची व्यवस्था नेपाळ नरेशांच्या भव्य अशा एका जुन्या राजवाड्यात केली होती. त्याला शीतल निवास असे म्हणत. जगभरच्या महत्त्वाच्या प्रमुख पुढाऱ्यांची आणि प्रतिनिधींची राहण्याची सोय याच भव्य प्रासादात करण्यात आली होती. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी या जागतिक धम्म परिषदेचे उद्घाटन नेपाळ नरेश राजे महेंद्र यांनी केले. या प्रसंगी नेपाळ नरेशांनी साहेबांना आस्थेने आणि सन्मानाने आपल्या शेजारीच बसवून घेतले होते. एवढा बहुमान जगातील कोणत्याही नेत्याला दिला गेला नाही, यावरून साहेबांचे बौद्ध जगतातील जागतिक स्तरावर केवढे मानाचे स्थान होते याची कल्पना येईल. महास्थवीर चंद्रमणी आणि आम्ही देखील नेपाळ नरेशांच्याच शेजारी बसलो होतो. परिषदेचे उद्घाटन झाल्यावर आम्ही शीतल निवासाला परत गेलो. परिषदेचे उद्घाटन झाल्यावर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा नोव्हेंबरला परिषदेस सुरुवात झाली. परंतु साहेबांची प्रकृती ठीक नसल्याने अर्ध्या तासातच आम्ही शीतल निवासाला परत आलो. दिवसभर औषधोपचार चालूच होते. साहेब दिवसभर निपचित पडून होते.
आपल्या इच्छेप्रमाणे परिषदेत सहभागी होता येत नसल्याने साहेबांना फारच विषाद वाटत होता. तिसऱ्या दिवशी सोळा नोव्हेंबरला त्यांच्या प्रकृतीत किंचित फरक पडला. तेव्हा सायंकाळी आम्ही सर्वजण काठमांडूपासून तीन चार मैल अंतरावर असलेला चिनी लोकांचा भव्य पॅगोडा पाहावयास गेलो.
तेथील व्यवस्था पाहणाऱ्या चिनी गृहस्थाकडून बाबासाहेबांनी पॅगोडाविषयी माहिती करून घेतली. बाबासाहेबांची प्रकृती खूपच खालावली होती. परिषदेच्या कामकाजात भाग घेता येत नव्हता म्हणून ते अस्वस्थ होत होते. त्यांचे मन चरफडत होते आणि अगतिकतेने ते म्हणत होते की मी जर बरा असतो तर बरीच कामं केली असती.
काठमांडूच्या वास्तव्यात आमच्या लक्षात आले की शिंपी समाजातील लोकांना देखील तेथे अस्पृश्य मानण्यात येते. तेथील अस्पृश्य समाजातील पुढाऱ्यांनी साहेबांची भेट घेऊन त्यांच्या वस्तीत सत्कार सभा घेण्याची विनंती केली. अर्थात प्रकृती अस्वास्थ्यामुळे ती मान्य करणे शक्य नव्हते. पण मी आणि वराळेंनी अशी तोड काढली की शीतल निवासाच्या पटांगणातच हा कार्यक्रम करावा. त्याप्रमाणे दुसऱ्याच दिवशी म्हणजेच सतरा नोव्हेंबरला सत्कार सभा आणि चहापानाचा कार्यक्रम संपन्न झाला.
प्रकृती अस्वास्थ्यामुळे बाबासाहेबांना परिषदेत भाग घेता आला नव्हता, म्हणून शेवटच्या दिवशी बाबासाहेबांचे खास भाषण नेपाळ नरेशांच्या नव्या दिवाणखान्यात आयोजित करण्यात आले होते. नेपाळ नरेश भंते चंद्रमणी आणि जगभरातील प्रतिनिधी भाषण ऐकण्यासाठी उत्सुकतेने आणि उत्साहाने उपस्थित होते. या भाषणात बाबासाहेबांनी बुद्ध आणि कार्ल मार्क्स यांच्या विचारप्रणालीचे आणि तत्वांचे तुलनात्मक विश्लेषण करून मार्क्सने जे काही सांगितले ते बुद्धाने अडीच हजार वर्षांपूर्वी नुसते सांगितले नाही तर प्रत्यक्ष व्यवहारात आणून दाखविल्याचे उदाहरण त्यांनी दिले. त्यांचे हे भाषण बुद्ध आणि कार्ल मार्क्स या नावाने प्रसिद्ध आहे.
परिषदेचे कामकाज संपल्यावर सर्व प्रतिनिधी समवेत आम्हाला ललितपूरला नेण्यात आले. तेथे काहीतरी उत्सव होता. बौद्ध तीर्थक्षेत्रांची यात्रा. परिषद संपल्यावर दिल्लीला परत जाताना बौद्धधर्मीय तीर्थस्थळांना, विशेषतः खुद्द भगवंत जिथे राहिले वावरले त्यांना भेट देण्याचा कार्यक्रम आम्ही आखला. त्याप्रमाणे वीस तारखेला आम्ही भगवान गौतम बुद्धाचे जन्मस्थान म्हणून ऐतिहासिक महत्त्व असलेल्या लुंबिनीला प्रयाण केले. काठमांडूहून विमानाने लुंबिनीच्या काही मैलांवर असलेल्या तात्पुरत्या विमानतळावर उतरून पुढील प्रवास बसने करून आम्ही लुंबिनीला पोहोचलो. पण प्रवासाच्या दगदगीने साहेब परत अत्यवस्थ झाले. तेव्हा त्यांना गेस्ट हाऊसमध्ये विश्रांतीसाठी न्यावे लागले. थोडी विश्रांती, चहा व औषध घेतल्यावर त्यांना थोडी तरतरी आली.
त्यानंतर आम्ही फिरायला निघालो. एका स्मारकापाशी भगवान बुद्ध व महामाया यांच्या मूर्त्या कोरलेल्या होत्या. मूर्तीपुढे आम्ही नतमस्तक झालो. नंतर आम्ही अडीच हजार वर्षांच्या ऐतिहासिक अशोकस्तंभाकडे गेलो. साहेबांनी त्या धम्मस्तंभाला अक्षरशः मिठी मारली आणि खाली बसले. स्तंभासमोर नतमस्तक झाले. मी पाहिले तर त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा एकसारख्या वाहत होत्या. बुद्ध आणि सम्राट अशोक यांच्या गौरवशाली धम्मकार्याने त्यांचे मन भरून आले असावे. तिथे काही तास घालवून आम्ही बसने तात्पुरत्या विमानतळावर आणि तिथून विमानाने काठमांडूला परत आलो. दुसऱ्या दिवशी एकवीस नोव्हेंबरला सकाळी काठमांडूहून विमानाने आम्ही पाटण्यास आलो. पाटण्याहून आम्हाला बुद्धगयेला जायचे होते, परंतु रेल्वे गाडीला काही तासांचा अवधी असल्याने पाटण्याचे गव्हर्नर रंगराव दिवाकर यांचे जेवणाचे निमंत्रण स्वीकारून आम्ही राजभवनावर गेलो. तिसऱ्या प्रहरी रेल्वेने आम्ही पाटण्याहून बुद्धगयेला निघालो आणि सायंकाळी उशिरा गयेस पोहोचलो. स्टेशनवरील व्ही आय पी गेस्ट हाऊसमध्ये आमची मुक्कामाची व्यवस्था करण्यात आली होती. सकाळी तेवीस नोव्हेंबरला उठल्यावर प्रातर्विधी आटोपून आम्ही सर्वांनी न्याहारी चहा घेतला. साहेबांना मी नेहमीची औषधे गोळ्या दिल्या. त्यानंतर खास मोटारीने आम्ही बुद्धगयेकडे प्रयाण केले. सर्वप्रथम आम्ही बोधिवृक्षाचे दर्शन घेतले. याच बोधिवृक्षाखाली भगवान बुद्धाला दिव्य ज्ञान प्राप्त झाले होते. त्यानंतर आम्ही बुद्धविहारात गेलो. साहेबांनी गुडघे टेकून बुद्धमूर्तीला त्रिवार वंदन केले आणि धीर गंभीर आवाजात प्रार्थना म्हणायला सुरुवात केली. आम्ही सर्वांनी त्यांचे अनुकरण केले. वंदना संपल्यावर बराच वेळ साहेब एकाग्रतेने आणि एकचित्ताने एकटक बुद्धमूर्तीकडे भारावून पाहत बसून राहिले. त्यांच्या डोळ्यातून अखंड अश्रुधारा वाहत होत्या. ते अतिशय भावनावश झालेले दिसत होते. आम्ही बुद्धगयेहून गया रेल्वे स्टेशनवर आणि तेथून सायंकाळी बनारसला पोहोचलो. तिथे आमच्या आगमनाची बातमी आधीच कळल्याने प्रचंड जनसमुदाय साहेबांच्या आणि बुद्धाच्या नावाचा गगनभेदी जय जयकार करीत थांबला होता. आमची राहण्याची सोय एका प्रशस्त बंगल्यात करण्यात आली होती. दुसऱ्या दिवशी चोवीस नोव्हेंबरला सकाळी आम्ही सारनाथला पोहोचलो. आमची राहण्या जेवणाची सर्व सोय भिक्षू संघाने केली होती. धम्मपाल संघरिका यांनी तिथे भव्य विहार बांधले होते.
धम्मपाल संघरिका यांच्या वापरातील चार चाकांची खुर्ची तेथील संघनायकाने बाबासाहेबांची शारीरिक असमर्थता पाहून वापरण्यास दिली. त्या खुर्चीत धम्मपालाशिवाय कोणीही बसले नव्हते हे सांगायला नकोच. बाबासाहेबांना बौद्ध भिक्षू देखील केवढा मान देत याचे हे उदाहरण आहे.
सारनाथला आमचा तीन दिवस मुक्काम होता. या मुक्कामात आम्ही चिनी बुद्ध मंदिर पाहिले. एके दिवशी बनारसच्या मार्केटला गेलो. तिथून काही बनारसी सिल्कच्या साड्या खरेदी केल्या. गंगा नदीवरील देवालये, आजूबाजूचे गलिच्छ व घाण वातावरण, गंगेचे अस्वच्छ पाणी पाहून आम्हा सर्वांनाच किळस वाटला. सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळीच बनारस विमानतळावरून आम्ही कुशीनाराला जाण्यासाठी गोरखपूरला प्रयाण केले. गोरखपूरला साहेबांचे एक शीख स्नेही आमच्या स्वागतासाठी हजर होते. ते आम्हाला त्यांच्या प्रशस्त निसर्व सोयींनी युक्त असलेल्या बंगल्यावर घेऊन गेले. त्यांच्या बंगल्यावर चहा फराळ झाल्यावर त्यांनी आम्हाला दोन मोटारी दिल्या आणि तेही आमच्या समवेत निघाले. गोरखपूरपासून कुशीनारा चाळीस ते पंचेचाळीस मैलभर असावे. कुशीनाराच्या वाटेवरच त्या सरदार स्नेह्यांचं फार्म होतं. आमची जेवणाची सोय फार्मवरील बंगल्यातच करण्यात आली होती. सरदारजी अत्यंत उत्साही आणि कार्यतत्पर होते. या वयातही त्यांची ही धडाडी बघून आम्हाला फार कौतुक वाटले. जेवणे आटोपल्यावर आम्ही सर्वांनी कुशीनाराकडे कूच केली. आम्हाला धम्मदीक्षा दिलेले महास्थवीर चंद्रमणी यांनी आमची एका सरकारी डाक बंगल्यात सोय केली होती. कुशीनारातील वास्तव्यात आम्ही एक टेकडी पाहिली. याच जागी भगवान बुद्धांवर अंतिम संस्कार करण्यात आले असे मानण्यात येते. तसेच ज्या ठिकाणी भगवंतांनी आपला देह ठेवला ते ठिकाणही आम्ही पाहावयास गेलो. त्या ठिकाणी एक सुंदर स्मृतिविहार बांधला आहे. साहेबांची प्रकृती खालावलेली होती, पण बुद्धाच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या भूमीला वंदन करण्यासाठी ते सर्व शक्ती एकवटून दुर्दम्य इच्छाशक्तीने फिरत होते. आम्ही बुद्धगयेहून गया रेल्वे स्टेशनवर आणि तेथून सायंकाळी बनारसला पोहोचलो. तिथे आमच्या आगमनाची बातमी आधीच कळल्याने प्रचंड जनसमुदाय साहेबांच्या आणि बुद्धाच्या नावाचा गगनभेदी जय जयकार करीत थांबला होता. आमची राहण्याची सोय एका प्रशस्त बंगल्यात करण्यात आली होती. दुसऱ्या दिवशी चोवीस नोव्हेंबरला सकाळी आम्ही सारनाथला पोहोचलो. त्या विहाराच्या चार पाच पायऱ्या होत्या, पण त्या देखील त्यांना चढता येईनात. तेव्हा त्यांना खालीच थांबवून मी, वराळे, चिटणीस वगैरे मंडळी मिळून विहाराच्या आत जाऊन आलो. तेव्हा साहेब आम्हाला अत्यंत अधीरतेने आत काय काय आहे अशी विचारणा करू लागले. विहारात वीस पंचवीस फूट लांबीची महापरिनिर्वाण मुद्रेतील उजव्या कुशीवरील बुद्धाची दगडात कोरलेली भव्य मूर्ती होती. आमच्याकडून बुद्धमूर्तीचे वर्णन ऐकून साहेबांना आत जाण्याची अनिवार्य ओढ लागून राहिली. पण त्या दिवशी साहेबांना चार पाच पायऱ्या चढूनही आत जाता आले नाही. दुसऱ्या दिवशी पहाटेच त्या स्मृतिविहारात जाण्याचा हट्ट साहेबांनी धरला. त्याप्रमाणे आम्ही त्यांना परत घेऊन गेलो. साहेबांनी सर्व शक्ती एकवटून आत जाण्याचा निश्चय केला. आम्ही दोन्ही बाजूंनी त्यांना धरून पायऱ्या चढविल्या आणि एकदाचे आत आलो.
साहेबांच्या चेहऱ्यावर कृतार्थतेचे भाव तरळले. त्यांनी गुडघे टेकून मूर्तीपुढे त्रिवार वंदन केले आणि त्रिशरण व पंचशील म्हणण्यास सुरुवात केली. आम्हीही त्यात सहभागी झालो. वंदना पूर्ण झाल्यावर साहेब परत एकचित्ताने मूर्तीकडे पाहत राहिले. त्यांच्या नेत्रामधून अश्रुधारा अखंडपणे वाहत होत्या. गौतम बुद्धाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जागी भेटी देताना ते सद्गदित होऊन त्यांच्या अंतःकरणाचे बांध फुटत आणि अश्रुरूपाने वाहू लागत. साहेबांची प्रकृती अत्यंत खालावली होती, पण बौद्ध तीर्थक्षेत्रांना भेट देण्याच्या अनिवार्य ओढीपोटीच ते एवढा प्रवास करू शकले. भगवान बुद्धाचे मोठेपण, त्यांचे कार्य व त्यांच्याबद्दल असलेली अपार ओढ यामुळे साहेबांचे अंतःकरण भरून येत असे. तसेच त्यांना मनोमन वाटत असावे की हीच शेवटची भेट. म्हणून ते अत्यंत श्रद्धेने व भावनावश होऊन शरीर साथ देत नसतानाही काठमांडू परिषदेला निघाले आणि येताना मजल दरमजल करीत बौद्ध तीर्थक्षेत्रांना भेटी देत दिल्लीला आले. कुशीनाराहून निघायच्या दिवशी सकाळी आमचे गुरु चंद्रमणी यांनी इच्छा प्रकट केल्याप्रमाणे त्यांची भेट घेण्यास त्यांच्या विहारात गेलो. चंद्रमणींनी आमचे प्रेमाने स्वागत केले. कुशीनाराहून आम्ही गोरखपूरला आलो आणि तिथून दिल्लीला विमानाने तीस तारखेला पोहोचलो. विमानतळावर रट्टू कार घेऊन हजर होता.
पुढील भागात पाहू शेवटचे दिवस. भेटू पुढील भागात.